या देवी सर्वभूतेषु चेतनेत्य भिधीयते, नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी सर्व प्राणीमात्रांमध्ये चेतना आहे त्या देवीला माझा वारंवार नमस्कार. चेतना म्हणजे स्वतःचा आजूबाजूच्या वातावरणाचा बोध घेणं, हे समजण्याची, याचं मूल्यांकन करण्याची शक्ती म्हणजे mata mahagauri. mata mahagauri म्हणजे पावित्र्य, सत्यता, अंतर्मुखता. ही केवळ देवी नाही, ती चैतन्यदायिनी आहे, अन्नपूर्णा आहे. ती ऐश्वर सुद्धा देते, पण तिचं स्वरूप अलवार आहे. जसं मोरपिसांमध्ये अनेक रंग एकत्र असतात, तसंच महागौरीचं व्यक्तिमत्व एक, पण तिच्या छटा अनेक आहेत. मोरपिसाचा रंग तिच्या स्वभावाला अगदी शोभून दिसतो. शांत पण तेजस्वी, कोमल पण सामर्थ्यशाली. महागौरीच्या चरणी हे आजचं शब्द सुमन अर्पण. मैत्रिणींनो, तुम्हाला महागौरीचं हे वर्णन ऐकल्यावर कुणाची आठवण आली? आईची, बहिणीची, मैत्रिणीची, आपल्या सासूची, अगदी आपल्या स्वतःची सुद्धा. हो, अगं आपल्या प्रत्येकीमध्ये महागौरीचा अंश आहे. आपल्याला एकाच वेळी अनेक आघाड्यांवर काम करण्याचं, म्हणजे आजच्या भाषेमध्ये मल्टीटास्किंग करण्याचं वरदान आहे. याचा अभिमान बाळगा. महागौरी मातेच्या कृपेने या शक्तीचा जागर करा. नवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय माता महागौरी.